कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपलं चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी तालुक्यातील जुवे येथील सचिन चव्हाण यांनी आपल्या टीमसह भारतीय नौदलाच्या ताफ्यात असलेल्या मोरमुगाओ युद्ध नौकेचा प्रतिकृती तयार केली आहे.
बस, आता झाला असेल तर हे हे आपले हे बस. सर्व सांग अभ्यासाने हे येतो आणि लोकांना, कारण आता प्रत्येक असं हा कन्फर्म आहे आणि नाव दिलं जातं.
कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासाला पण आणि सर्व
आता ही बेसिक कोलकाता क्लास पहिली आली, मग कोलकाता क्लासमध्ये तीन निघाले, कोलकाता, चेन्नई, कोची. त्यांना थोडंसं मॉडिफिकेशन करून एन एस विशाखापट्टणम आले. विशाखापट्टणममध्ये नंतर विशाखापट्टणम, त्यानंतर मग मोर्मुगाव, इम्फाल, मोर्मुगाव आणि सुरत ह्या शिप्स कमिशन सर्व निलगिरी, सुरत आणि सबमरीन न्यूक्लिअर पॉवर.
मला मोबाईल काय हे असं नाही. शुभम.
त्याची ही प्रतिकृती I N S मुख्य हेतू असतो की त्यांना अभ्यास व्हावा,
हां, बरोबर. हां, अभ्यास आहे. हां, हर्ष त्यांना बेसिक सगळ्या आर्गामेंट्स आहेत ना ह्यांची
असा वर जा नका यूज.
वीस फुटाची दोन्ही शिप एकशे चौसष्ट मीटर.
ही वीस
कवच वगैरे जी अचूक, म्हणजे दुश्मनने जरी आपल्यावर अटॅक केला आणि मिसाईल, मग तेही त्या सेकंदाला कॅच करून त्याला हवेतल्या क्लासपासून विशाखापट्टणम क्लास मध्ये या शिप झाल्या एवढा सर्व आता दोन वर्ष आणि पाठोपाठ झाल्या या सर्व. म्हणजे ॲक्च्युली आता म्हणजे अजून ऑपरेशन चालू आहे त्यांची.
सचिन चव्हाण हे naval N C C department Mumbai येथे नोकरीला असतात. चव्हाण आणि टीमने रत्नागिरीतच जुवे येथे वीस फूट लांब आणि साडेसात फूट उंचीची ही प्रतिकृती तयार केली आहे. ही बनवण्यासाठी एक महिन्याचा कालावधी लागला. ही प्रतिकृती गोवा वॉर मेमोरियलमध्ये कॉलेजमध्ये ठेवण्यात येणार आहे. येत्या तीन फेब्रुवारीला गोवा येथे व्हाईस ॲडमिरल यांच्या हस्ते तिचं उद्घाटन होणार आहे, असे सचिन चव्हाण पत्रकारांशी बोलताना म्हणाले.
नमस्कार, मी सचिन विनायक चव्हाण. मी मुंबईमध्ये one Maharashtra naval N C सीमध्ये नौका प्रतिमान म्हणून निदेशक म्हणून काम करतो आणि त्याच्या माध्यमातूनच मला नेव्हीने ह्या I N S Mormugao ह्या शिपची प्रतिकृतीचं काम करण्याची जबाबदारी दिली.
पण ही जबाबदारी करताना माझी पुरी टीम माझ्याबरोबर होती आहे. आणि ही हिचा उद्देश म्हणजे ह्या मोरमुगा शिपच्या माध्यमातून लोकांपर्यंत शे ह्या जहाजाची प्रतिकृती बनवून त्याची भव्यता, त्याच्यावर जे आर्गामेंट्स असतात, वेपन्स असतात आणि त्याची यंत्रणा, नेव्हिगेशन्स वगैरे हे ह्यांची भव्यता ही लोकांपर्यंत पोचावी आणि ट्रेनिंग पर्पज हे उद्देश ठेवून अशा प्रतिकृती करण्याचं ध्येय गव्हर्मेंटने माझ्याकडे सोपवलं. आणि ते सोपवताना मग मी आपले लोकल जे टीम्स आहेत त्यामध्ये मार्गदर्शनही महत्त्वाचं असतं. तर किरण शिंदे, हर्ष संघर्ष हे मुलं जे आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही ही गेल्या एक पुरा एक महिना काम काम करत आहोत आणि एका महिन्यामध्ये आम्ही ही प्रतिकृती पूर्ण केलेली आहे. पण ही काम करत असताना स्थानिक लेवलला आमचे माजी सरपंच दीपक सुर्वे, संतोष चव्हाण, तसेच आमदार आमदार उदयजी सामंत, महेश सामंत आमचे हे आणि माझं कुटुंब आणि सुर्वे कुटुंब यांचं योगदान नेहमी मला लाभलेलं आहे. आणि अशा ह्यांच्या मार्गदर्शनामुळेच मी आज यशस्वी आहे. आणि ह्या अशा यशस्वी होण्यामागे मेन उद्देश आहे जे नेव्हीचं ते मी पूर्ण करत होता. पण ह्या हे करताना लोकल जी आपली मुलं आहेत त्यांना एकत्रित घेऊनही आम्ही उपक्रम चालवलेला आहे.
ही बोट आता कुठे पाठवली जाणार आहे आणि तिथे कुठे ठेवण्यात येणार आहे, कोणाच्या हस्ते उद्घाटन वगैरे होणार?
हां, ही जी जी I N S Mormugao ही प्रतिकृती गोव्यामध्ये वॉर मेमोरियल कॉलेजमध्ये तिथे ठेवण्यात येणार आहे आणि तीन तारीखला ते व्हाईस ॲडमिरल यांच्या हस्ते त्यांचं उद्घाटन होणार आहे आणि नंतर तिकडे लोकांना पाहण्यासाठी उपलब्ध केली जाईल.
काय काय वापरण्यात आलं हे बनवताना साधारण?
हे मॉडेल वापरताना आपण पहिलं स्थानिक लेवलला आपल्याकडे काय मटेरियल आहे हे महत्त्वाचं असतं. मग आणि आपलं वेदर जे काय क्लायमेट आहे त्यानुसार जे मटेरियल आहे म्हणजे मेटल्स, फायबर्स हे याचा वापर करून हे तुम संपूर्ण मॉडेलची प्रतिकृती बनवून.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.